लुकडे हडपसर पुणे येथून आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. बालपणापासून खरं तर कवितेचा छंद, सातशेहून अधिक कविता त्यांनी आजवर लिहिलेल्या आहेत. अनेक पुरस्कारांच्या त्या देखील मानकरी आहेत आणि आठ मार्च दोन हजार चोवीस जाग चोवीस रोजी जागतिक महिला दिनाच्या दिवशी राज्यस्तरीय महिला पुरस्कारानं समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मान करण्यात आलेला आहे. मी सरांना विनंती करेल की सर आपण त्यांना सन्मानित करावं. पुरस्काराचं रूप बरंच मोठं असल्यामुळे कोणी हे द्या, कोणी ते द्या, कोणी ते द्या अशा पद्धतीने सर्वांनी मिळून दिला तरी काही हरकत नाही. सातशे कविता लिहिल्यानंतर आज इतका सुंदरसा पुरस्कार आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे, याचा आनंद त्यांनाच नाही आपल्यासह त्यांच्या कुटुंबाला नक्कीच होईल.